कोण?
मी मरतो स्वतः.
कोण?
काऊन बदनामी करतो कुत्र्या मग इनार माय जाय
काय केलं मी?
पोस्ट दिन मग त्याच्या बदनामी करू राहिला का?
शिवी नका देऊ. कसे देसान? शिव्या नका देऊ दादा.
कुत्र्या. हो घे ना घे ना घे
बोला.
शहाणपणा शिकवतो भोसडीचा हरामखोर
काय केलं मी?
पोस्टात तू काय याच्यावर काय पट्ट्या भरा लावून नको रे सगळ्या सगळे सगळ्याच्या हा.
मग तुम्ही कामं करा ना. कोणाची? मी सरपंच आहे काय? मी सरपंच आहे काय? मी काय घरपट्टी भरू?
मग
मी बाकी आहे का? मी बाकी आहे?
अरे तुझ्या ना सगळ्या याच्या बाकी आहे हा हा आम्ही जमा करा.
नातेवाईकांना सांगून सरपंच आहे ना तुम्ही तुम्ही जमा करा. मग?
तुमचं काम नाही.
काय आलं रे?
शहाणपणा शिकवतो आरामखोरी तर
काय आलं रे?
दादा बरोबर बोला.
थापात जास्त बोलू नको तू.
जास्त बोल नको म्हणजे.
जास्त बोलू नको.
काय करता?
जाऊ दे शांत राहा दादा
झपकी देईल मिठून.
जाऊ दे रे
द्या बरं.
हा फासोळ्या बोलून तुला फासोळ्या.
हां
चुप रे
जाऊ दे दादा
मोडा मोडा
हा
जाऊ दे आता, बसा.
मोडा
अरे बा.
जाऊ दे.
माय
मोडा मोडा.
हा एवढा शहाणपणा नको शिकू कुत्र्या.
शिल्लक ना बोल तुमच्या घरी काय खायला नाही येत तुमच्या घरी खायला नाही येत मी.
शिल्लक नाही हा.
काय हा? खायला येत तुमच्या घरी?
जाऊ दे दादा
तू पोस्ट टाकून दाखव आता एखादी मग पाय तू इतके पुणे माफ तुले आता एक टाकून दाखवतो.
जाऊ दे चल ना.
माप म्हणजे उपकार करू राहिले काय?
तू जास्त शहाणपणा कुठे आला का?
जाऊ दे ना दादा चुप बसा ना.
हा?
अंगावर हात ना घालतो मग सांगू
हा
समजून घ्या ना तुम्ही मोठे आहे ना, तुम्ही समजून घ्या जाऊ दे.
राहिलो.
आरामखोर भोसडीला
जाऊ दे ना, चुप बसा ना जा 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 भागवत
काढ शूटिंग काय काढायची ती
चल.
जाऊ दे जा भागवत.
काढ.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.